नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत एक कप तांदळापासून असा मऊ आणि लुसलुशीत स्पंजी असा छान ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक कप तांदूळ घेतलेले आहे. तर तांदूळ इथे तुम्ही कुठलाही घेऊ शकता, रेशनिंगचासुद्धा घेतला तरी छान ढोकळा तयार होतो आपला. तर इथे आपण तांदूळ घेतलेला आहे आणि हे तांदूळ आपण छान धुवून दोन पाण्याने धुवून आपण दोन तासासाठी हे भिजवून घेतलेले आहे. तर हे तुम्ही रात्रीसुद्धा भिजवू शकता. जसं आपल्याला सकाळी करायचं तर रात्री भिजवा आणि संध्याकाळी करायचं झाला एखाद्या वेळेस आपण हलकं फुलकं खायचं म्हणून संध्याकाळीसुद्धा करतो, तर सकाळी तुम्ही भिजत घालून अशा प्रकारे ढोकळा बनवू शकता. पण मी आता इथे दोन तासासाठी भिजवलेले आहे हे तांदूळ. आणि आता आपण हे तांदळातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता आपण हे मिक्सर जारमध्ये घालू. आणि आता आपल्या आपल्या तांदळाबरोबरच मिरच्या घेतलेल्या आहे आपण, ह्या तीन मिरच्या घेतलेल्या आहे आणि आल्याचा तुकडा हा सुद्धा आपल्याला याबरोबरच वाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दहीसुद्धा घालायचं आहे यामध्ये. तर इथे आपण साधारण पाऊण कप दही घेतलेलं आहे. आता हे आपण बारीक करून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे आपण हे वाटून घेतलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, म्हणजे पाणी घालायचंच नाही आहे आपल्याला, त्या दह्यामध्येच आपलं हे व्यवस्थित होऊन जातं. आता हे काढून घेऊ आपण. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे रवा. तर इथे आपण हे सहा स्पून रवा घेतलेला आहे, तो मिक्स करू आपण यामध्ये. आणि आता मीठसुद्धा घालून देऊ आपण. मस्त असं छान सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. रवा छान असा त्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, गुठळ्या अजिबात राहायला नको. रव्याचं कसं असतं, आपण याच्यामध्ये बारीक असतो, त्यामुळे काय होतं, आपण थोडंसं लगेच यामध्ये ओल्या याच्यात टाकलं म्हणजे त्याच्या गुठळ्या तयार व्हायला लागतात. म्हणून व्यवस्थित असं छान पटकन मिक्स करून घ्यायचं की गुठळ्या होत नाही. आणि आता हे दहा मिनटासाठी आपण झाकून ठेवू, म्हणजे रवा जो आहे तो आपला छान फुलेल. आणि आता आपण चटणी बनवून घेणार आहोत ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी. तर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आपण, आलं आणि अगदी एक लसणाची पाकळी घेतलेली आहे आणि कढीपत्ता भाजून घेतलेले, शेंगदाणे साल काढून घेतलेले आहे आपण, आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ. तर इथे चटणीमध्ये आपण लिंबू पिळणार आहोत.
किंवा तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता. आणि आता ही चटणी वाटून घेऊ. इथे चटणी तयार झालेली आहे, काढून घेऊ आपण बाउलमध्ये. तर हे बघा, चटणी अशी तयार झालेली आहे आपली. आता तडका तयार करून घेऊ आपण. तर इथे अगदी आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, ते आता गरम करून घेऊ आपण. तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू. मोहरी छान तडतडलेली आहे, जिरं घालू आपण आणि कढीपत्ता. आणि हा तडका आपण चटणीवर घालणार आहोत. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आणि ढोकळा बॅटरसुद्धा आपलं बघा छान फुलून आलेला आहे. रवा दहा मिनटं होऊन गेलेली आहे. यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता असा तुकडे करून घालू. आणि आता हे छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. या फेटल्याने काय होतं, आपला जो ढोकळा आहे तो एकदम स्पंजी असा होतो, मऊ अगदी छान. म्हणून हे असं फेटणं गरजेचं आहे. आणि आपण साईडला पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्याचबरोबर ट्रेलासुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. तिथे छान फेटून घेतलेलं आहे. आता इनो घालणार आहोत आपण. तर इथे आपण इनो घातलेला आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालू ॲक्टिव्ह होण्यासाठी, मिक्स करून लगेच. आणि आता ट्रेमध्ये ओतू आपण. तर बघा, इथे आपण ट्रेमध्ये घालून घेतलेला आहे बॅटर आणि इथे लगेच आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे. आणि आता झाकण ठेवू आपण. पंधरा मिनटासाठी आपल्याला वाफून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपण ढोकळा चेक करून घेणार आहोत. हे बघा, अगदी क्लीन अशी सुरी निघते आपली. तर गॅस बंद करू आपण. इथे बाहेर काढून घेतला आपण ढोकळा. आता पूर्णपणे थंड होऊ देऊ. तर इथे बघा, ढोकळा थंड झालेला आहे. अशा प्रकारे थोडंसं साईडने आपण मोकळा करून घेऊ आणि आता काढून घेऊ ढोकळा आपण. हे बघा, अगदी मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे आपला. तर आता इथे कट करून घेऊ आपण ढोकळा. बघा किती छान असा स्पंजी झालेला आहे. थोडंसं तिखट घालू आपण. तुम्हाला एक पीस मी काढून दाखवते. बघा किती छान असा जाळीदार झालेला आहे आणि अगदी स्पंजी असा झालेला आहे. पण ही फोडणी घालू. तडका जो केलेला आहे.
तर ढोकळा आपण साध्या बेसन पिठाचा सुद्धा करतो, डाळ आणि तांदूळ भिजवून सुद्धा करतो, पण असा हा फक्त तांदळापासून अगदी झटपट म्हणजे दोन तास भिजत घातलं म्हणजे आपण नुसते तांदळापासून आपण हा ढोकळा तयार करू शकतो आणि केलेला आहे बघा. इथे प्लेटमध्ये काढून घेऊ आपण ढोकळा. थोडीशी कोथिंबीर घालू, त्याचबरोबर ही चटणी. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्या एक कप तांदळापासून स्पंजी असा मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झालेला आहे. त्याचबरोबर ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.